तुम्ही पाहायला सुरुवात केली पंच्याऐंशी आवाज. पंच्याऐंशी आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांनी लाडक्या बहिणीसमोर मतांसाठी झोळी पसरली. राज्यातील महायुती सरकारने महिलांना सक्षम करण्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसह विविध योजना सुरू केल्या. तुमच्या खात्यावर नोव्हेंबर महिन्याचा दीड हजार रुपयाचा ॲडव्हान्स जमा केला. तुम्हाला सगळं दिलं. आता तरी विधानसभा निवडणुकीत महायुतीला पुन्हा सत्तेवर आणण्याकरिता आणि या योजना पुढे सुरू ठेवण्यासाठी आम्हाला विसरू नका, असे मुख्यमंत्र्यांसह दोन्ही मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणींसमोर मतांसाठी झोळी पसरली. छत्रपती संभाजीनगर येथील मराठवाडा सांस्कृतिक मंडळाच्या मैदानावर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसह वचनपूर्ती मेळावा घेण्यात आला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, महिला व बालकल्याण मंत्री आदित्य तटकरे, गृहनिर्माण मंत्री अतुल सावे, पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्यासह लोकप्रतिनिधींची व्यासपीठावर उपस्थिती होती. या प्रसंगी बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की हे सर्वसामान्यांचे सरकार असल्यामुळेच महिलांना सक्षम करण्यासाठी विविध योजना राबवल्या जात आहेत. मात्र लोकसभा निवडणुकीत विरोधकांनी नेरेटिव्ह पसरवल्यामुळे राज्यात महायुतीच्या जास्त जागा निवडून आल्या नाहीत. आता मात्र विधानसभा निवडणूक बहिणींसाठी खूप योजना राबवण्यात येत असून या योजना पुढे सुरू ठेवण्यासाठी महायुतीचे हात बळकट करा, तुमच्या भावांना आशीर्वाद द्या, असे ते म्हणाले. फडणवीस म्हणाले, महायुती सरकारने महिलांसाठी सुरू केलेल्या योजना पुढेही सुरू ठेवण्यासाठी तुमचा आशीर्वाद आणि पाठिंबा असू द्या, असे आवाहन केले. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, महिलांसाठी सुरू केलेल्या योजना पुढे चालू ठेवायच्या असतील तर विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांना मतदान करावे लागेल. महिनाभर अगोदरच तुम्हाला भाऊबीज दिली असून आता आम्हाला कधी विसरू नका, असे पवार म्हणाले. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणींसमोर मतांसाठी झोळी पसरली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे भाषणाला उभे राहताच सभा मंडपातून महिलांनी काढता पाय घेतला.
महिलांच्या झुंडीच्या झुंडी मैदानाबाहेर मैदानाबाहेर पडत होत्या. भाषण संपेपर्यंत सभामंडप रिकामा झाला होता. त्यानंतरही सरकारी योजनेचे कवित्व संपले नव्हते. मेळाव्यात बसलेल्या अनेक महिलांना चक्कर येऊन त्या खाली कोसळल्या, तर काहींना मळमळ, डोकेदुखी, उलट्याही झाल्या. मनपाच्या आरोग्य विभागाच्या पथकाने दोन्ही स्टॉलवर मिळून सत्त्याण्णव महिलांसह पुरुषांवर उपचार केले. ब्युरो रिपोर्ट, पंच्याऐंशी आवाज.